काय तुम्ही अजूनही पालकत्वाची वाट पाहताय? पंच्याण्णव हजारापेक्षा अधिकच्या कुटुंबाचे आयुष्य आनंदाने भरले आहे. आजच कॉल करा आणि मिळवा फर्टिलिटी ट्रीटमेंटवर सूट आणि सर्वांना द्या आनंदाची बातमी.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
साडेतीन शक्तिपीठांपैकी अर्ध शक्तिपीठ असलेल्या सप्तशृंग गडावरील चैत्रोत्सवाला प्रारंभ झालेला आहे. त्यासाठी एस टी महामंडळाच्या वतीनं दोनशे बसेसचं नियोजन करण्यात आलं आहे. नाशिकच्या मध्यवर्ती बस स्थानकातून दिवसभरात बारा फेऱ्या तर ई बसच्या बारा फेऱ्या अशा एकूण चोवीस फेऱ्यांनी भाविकांना दर्शनासाठी आता जाता येणार आहे. चैत्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर तेवीस एप्रिलपर्यंत गडावर जाण्यासाठी खाजगी वाहनांना बंदी घालण्यात आली आहे. भाविकांची गैरसोय टाळण्यासाठी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून दोनशे जादा बसेसचं नियोजन करण्यात आलेलं आहे. यात्रोत्सवाच्या काळात गडाच्या पायथ्याशी असलेल्या नांदुरी बस स्थानकातूनच सप्तशृंगीच्या दर्शनासाठी प्रत्येक पंधरा मिनिटांनी एक याप्रमाणे गडासाठी लालपरी सुटणार आहे. दरवर्षी सप्तशृंग गडावर चैत्रोत्सवात भाविकांची प्रचंड गर्दी होत असते. विशेषतः चैत्रोत्सवात यात्रेत खानदेशहून येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय असते. भाविकांची संख्या लक्षात घेऊनच यात्रोत्सवाच्या काळात जिल्हा प्रशासनानं गडावर जाणे येण्यासाठी खासगी वाहनांना बंदी घातली आहे. भाविकांना वेळेत आणि सुलभ दर्शन व्हावं यासाठी एस टी प्रशासनानं जादा बसेसचं देखील नियोजन केलेलं आहे. सप्तशृंग गडासाठी थेट कोणत्याच आगारातून बसेस धावणार नसल्यानं एस टी महामंडळाकडून स्पष्ट करण्यात आलंय. त्यामुळे आधी भाविकांना खासगी लालपरी अथवा पर्यायी वाहनानं नांदुरी गाठावी लागणार आहे. त्यानंतर गडावर दर्शनासाठी जाता येईल. गडावर तेवीस एप्रिलपर्यंत चैत्रोत्सव रंगतो आहे. एस टी प्रशासनाने देखील यात्रा संपेपर्यंत जादा बसेसचं नियोजन केलं आहे. तेवीस एप्रिलला यात्रा संपली असली तरी चोवीस एप्रिलपर्यंत या बसेस सुरू राहणार आहेत. एस टी प्रवासी वाहतूक सेवा चोवीस तास असेल तर भाविकांची गर्दी बघून त्यातही वाढ करण्यात येणार असल्याची माहिती महामंडळाचे अधिकारी किरण भोसले यांनी दिली आहे. तुषार ढेपले, nashik news, सप्तशृंगगड.